फासावर गेले ते रामोशी समाजाचे आमच्या ओबीसी समाजाचे नाईक नव्हे देशाचे नाईक झाले वेगवेगळ्या वेळेला विचारतात तुमची लायकी काय लायकी काय अरे हे असे अनेक नरत्न या, या देशासाठी या समाजाने दिलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आतापर्यंत मी भारत सरकारचा आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सुद्धा अभिनंदन यासाठी करतो की आमच्या नाभिक समाजाचे स्वर्गीय कर्पुरी ठाकुर यांना मरणोत्तर भारत रत्न पुरस्कार त्यांनी जाहीर केला आणि आपल्या ओबीसी समाजाचं सुद्धा जे आहे ऋण त्यांनी मान्य केलं की ही सगळी मंडळी जी आहेत देशासाठी समाजासाठी काम करत होते हा सर्वोच्च सन्मान शिक्षण क्षेत्र ते कृषी क्षेत्र सर्व क्षेत्रांची आवड असणारे आणि काम करणारे मुख्यमंत्री म्हणून गोर गरिबांना न्याय देणारे असे हे बिहारचे मुख्यमंत्री होते नाभिक समाजाचे त्यांना हा मरणोत्तर रत्न देण्यात आले नगरला आल्यानंतर जे मला आठवण येते आमचे फार जुने सहकारी माजी मंत्री सुद्धा होते अनिल भैया राठोड ज्याची घरं या अख्ख्या शहरात चाळीस पन्नास असतील हो पण पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये आमदार ला होत होते लढायला लागत रडून काही होत नाही लढावं लागत आता मगाशी सुद्धा माझ्या अनेक सहकार्याने सांगितलं अरे बाबा तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला मग आता हे उपोषण कसलं आता परत तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं गुलाल उधळला काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला हा, आला हा आला अध्यादेश आला बघा हा अध्यादेश आला लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही म्हणतो झाला कशाला मस्त मिळालं ना तुम्हाला आज चार दिवस झाले आहेत या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे डीजे वाजवला जातो रात्री तीन तीन चार चार वाजे पर्यंत जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिविधा केली जाते आपण जिंकलो आम्हाला मिळाला काय चाललंय मग उपोषण कशासाठी आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहेत तर आमच्या आता सेक्रेटरी काय नाही आणखीन कोण काय कोण काय आता ताबडतोब निघतील ताबडतोब बोल तुला काय पाहिजे बोल ताबडतोब तयार हा घे जी आर हा घे अधिक घे घे एक गोष्ट मागण्यासाठी आता राज्यातील सुद्धा वेगवेगळे घटक वर्षानुवर्ष लढत असतात पण त्यांना मिळत नाही पण याने नुसतं सांगितलं का उपोषण ताबडतोब धावपळ सुरू सा। हो। मला सुरुवातीलाच सांगायचं मराठा समाजाला आमचा विरोध नाही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणणारे आम्ही आहोत पण ते वेगळं द्या आमच्या ताटा द्याव देऊ नका एवढंच आमचं म्हणणं आहे आणि ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्येच द्या मला काही कळलं नाही मी जरा काही पेपर पण वाचणार आहे जरा शांत जर बघा तर शांत माझ्या बरोबर साथ यायचा असेल तर तुम्हाला कळलं पाहिजे काय चाललेलं आहे आणि कायदा काय म्हणतो ते ऐकून घ्या तरच तुम्ही म्हणजे साथ चांगल्या प्रकारे देऊ शकता शांत राहा मराठा समाजाला विरोध नाही पण काय मुख्यमंत्री त्या दिवशी होते मला मुख्यमंत्र्याचा अवमान करायचा नाही पण मला प्रश्न जरूर माझ्या मनामध्ये निर्माण झाला कि तुम्ही सत्तावीस तारखेला वाशी मध्ये त्या मोर्चाला सामोरे गेलात माझा काही विरोध नाही पण तुम्ही तिथे जाहीर केलं की जी मी शपथ घेतली होती छत्रपती शिवाजी महाराजांची सर्व मराठा समाजाला मी आरक्षण देईन ती शपथ आता पूर्ण केली असं ते म्हणाले मग मला आता प्रश्न असा पडला की जर शपथ पूर्ण झाली मराठा समाजाला आरक्षण देण्याची तर हा ओबीसी आयोग आता जो काम करतोय ना हे सर्वेक्षण हे कशासाठी आरक्षण तर मिळालं ना तुम्हाला सगळं तुम्ही तर म्हणाला शपथ पूर्ण झाली मग आयोगाचा जो काही सर्वेक्षण चाललाय तद्दल खोटं खोट ते कशासाठी घरोघर जात आहेत फक्त जात विचारतात एकशे ऐंशी प्रश्न आहेत त्याच्यामध्ये एका घराला दीड तास लागतो आणि हे तपासणी करणारे मला सांगा कधी कधी पंचवीस तर कधी कधी पन्नास घरांची तपासणी झालं असं जाहीर करून टाकतात असं रेकॉर्ड केला एक जात एकशे ऐंशी प्रश्न त्याच्यात फक्त जात विचारली जाते जात कुठली अमुक अमुक आणि बाकी सगळं आपोआप भरलं जात ऑफिस मध्येच बंगला असला तरी झोपडी शिक्षण असलं तरी मी शिकायला गेलो नाही गाड्या उभ्या आहेत परंतु काही नाही माझ्याकडं सगळं काय खोट खोट कशासाठी करतात मिळालं ना आरक्षण तुम्ही तर सांगितलं तर शपथ पूर्ण झाली तीन तीन न्यायाधीश बसलेले आहेत चार लाख ऐंशी हजार पगार के सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायाधीश पेक्षा डबल क्युरिटी पिटिशन मध्ये जे काय झालं ते दुरुस्त करण्यासाठी कशाला मिळालं ना आरक्षण तुम्हाला गुलाल तर उधार ना तुम्ही पण हे कशासाठी चाललंय कोणाची दिशा याची उत्तर जे आहेत माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण करतात की याची उत्तर कशी शोधायची खोटे रेकॉर्ड तयार झाले हे जामखेड तुमच्याच जिल्ह्यातलं एक उदाहरण ए टू झेड सगळे कुणबी मुख्याध्यापक सगळे एक सुद्धा वेगळ्या नाही सगळे ज्या केवढे म्हणून काय चाललंय हे तुमचे आता दुसरं पेनूर तालुका मोहळ सोलापूर थडी पूर्वीचा अक्षर वेगळा आहे शाही वेगळी आहे मराठा कुणबी लिहितायत हाताने धडधडीत दर लक्षात येत आहे की सगळं खोट आहे मराठी कुणबी ते मराठा कुणवी पण नाही म्हणत मराठी कुणबी माहितच नाही लिहायचं आहे ना लिहे <laughs> <laughs> दुसऱ्या याच्यावर पण लिहिले मराठी कुणबी वा हे सगळं जे आहे असं खोट खोट खोड दिसत्यात हे असं चाललेलं दिशाभूल करण्याचं काम तीनशे साठ कोटी रुपये देण्यात आले ते ह्याच्यासाठी खोटा रेकॉर्ड तयार करण्यासाठी एक दोन नाही अनेक इथे संवद गाव म्हणून आहे तिथे जा है, ते ते जे आहे हे वैजापूर तालुका हे सगळं जे काही तिथे देण्यात आलं तिथे मुख्याध्यापकाने लिहिलेलं आहे की या सगळ्यांच्या प्रवेशाच्या मध्ये कुणबी जे म्हटलेलं आहे त्या अक्षरात शाही बदल आहे त्यामुळे जे आहे हे प्रमाणपत्र देण्यात येणार नाही हे मुख्य सेपरांचं पत्र आहे माझं नाही त्यांनीच पाहिलं तर काय सांगायचं सगळे सोयरे बघापासून आपण सगळे सोयरे म्हणजे स्वतःला तर यांना तो खोट सर्टिफिकेट द्या यांच्या सगळ्यांना द्या यांच्या सोयऱ्यांना द्या आणि यांना द्या आणि त्यांना द्या असा जो आहे जी आर वगैरे जे आहे ते सगळे निघाले माहित सांगायचं हायकोर्टाचा निकाल आहे जस्टिस मरला परले यांचा जजमेंट आहे त्याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी म्हटलेलं आहे